मंगळवेढा येथे लोकवर्गणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात आला आहे. साधारण दहा महिन्यापासून हा पुतळा अनावरणाच्या प्रतीक्षेत होता. गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार असल्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सांगितले होते. मात्र तो कार्यक्रम रद्द झाल्याने शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. यापूर्वी देखील दोन वेळा पुतळ्याचे अनावरण निश्चित झाले आणि रद्द झाले. त्यामुळे संतप्त शिवप्रेमींनी एक बैठक घेऊन कोणत्याही मान्यवरांची वाट न पाहता या पुतळ्याचे अनावरण करण्याचे निश्चित केले होते. दरम्यान निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेतली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होण्याची आणि आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यामुळे घाई गडबडीने आज पुतळा अनावरण कार्यक्रम घेण्यात आला आहे. पुतळा समितीचे स्वागत अध्यक्ष आमदार समाधान आवताडे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, इतर मान्यवरांच्या हस्ते आता या पुतळ्याचे अनावरण होणार असल्याचे समजत आहे. काही वेळातच पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम सुरू होणार असून नेमके कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.